हो, चांगलं झालं. बाकी कोण?
Mobile, mobile, mobile. हो दादा, अरे मोबाईल थोडं खाली करा ना. Mobile, mobile.
शंकराय श्रीमन्महादेवाय नमः. ॐ इडादेवहोर्मनर्यज्ञने बृहस्पतिरक्तामदानि सुखं सृजद्विश्वे देवासोक्तवाच पृथिवी मातर्मामाहगुंसेर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमते देवेभ्यो वाचमुद्यासकं शुश्रूषेण्या मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु शोभाये पितरोऽनुमदन्तु. ॐ शान्तिः.
योग बघा ना, म्हणजे आता अजून समितीचं जी नेमण्यात आलेली आहे त्यांच्या चर्चा चालली तारखेची, की नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शपथ घेतली होती रायरेश्वर गडावर, जनरली आजच तिथं ते संपूर्ण तिथं पूजा अर्चा केली जाते. एखादं थोडंफार पुढं मागं असू शकतं.
पण मात्र या अगोदर देखील जे काय पोस्टल कवर्स, पोस्टल स्टॅम्प्स जे प्रसिद्ध करण्यात आले होते, प्रकाशित करण्यात आले, ते आजच्याच दिवशीच करण्यात आले होते. आणि आज नेमकं सोमनाथ मंदिर जे आहे, आज त्यांचे श्री श्री रविशंकरांचे जे म्हणजे संपूर्ण त्यांची इंटरनॅशनल संपूर्ण त्यांचं सगळं स्तरावरती जे गुरुजी बघतात, हे त्यांचं लोकांना पर्यंत त्यांचं संपूर्ण पोचवण्याचं काम करतात संपूर्ण त्यांचे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून. आज सोमनाथ मंदिर जे मोहम्मद गझनीने त्या काळात नासधूस केली होती, आणि एक 100 वर्षानंतर च्या कालावधीनंतर आज तेच संपूर्ण जे तुकडे झालेले होते ते सगळे तुकडे आज या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत. आणि त्यात कुठलंही आयर्न असा आयर्नचं प्रपोर्शन नाही आहे, एकदम थोडं किंचित आहे. आणि जनरली आपल्याला माहिती आहे लुचंबक म्हणलं की एंडिंगला असतं ना, नॉर्थ पोल साऊथ पोल, तसं नाही आहे, मधल्या भागी आणि बरंचसं त्याच्यावरती हे म्हणजे त्या काळात जे काय मिटिओराईट ज्याला आपण म्हणतो, म्हणजे दुसऱ्या म्हणजे गॅलेक्सीमधनं जे काय मिटिओराइट्सला काय म्हणतात, शूटिंग स्टार ज्याला म्हणतो, हा उल्का, हा, तर त्यावेळेस ते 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 मटेरियल होतं. आणि त्यावेळेस आता ते ते संपूर्ण जेवढे ज्योतिर्लिंग आहेत ते संपूर्ण त्यांची ती यात्रा करणार आहेत. आणि 3 नोव्हेंबर मला वाटते मोदींच्या हस्ते आणि सन्माननीय सर्व सन्माननीय व्यक्तींच्या हस्ते सोमनाथ मंदिरात त्यांची स्थापना, पुनर्स्थापना करणार आहेत. आज या ठिकाणी नेमकं आजच्या ह्या दिवशी उदय सामंत आमचे मित्र उद्योगमंत्री त्यांचा देखील दौरा आज होता आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांनी भेट दिली. भेटीप्रसंगी मी त्यांना सांगितलं ती IT पार्कची जी जागा आहे आठवण करून दिली आणि ते म्हणले जे काय असेल ते माझ्याकडनं, त्यांचं नेहमी सहकार्य असतंच. सुधा मूर्तींशी देखील मी दिल्लीत असताना त्यांच्याबरोबर सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे.
ते सुद्धा म्हणाले की जे काय म्हणून या जागा एकदा उपलब्ध झाली की त्या अनुषंगाने इथं इन्फोसिसचं IT park, ते म्हणजे आम्ही हुबळीला देखील तिथं त्यांचं मूळ म्हणजे त्यांचं मेन गाव आहे, तर ते आम्ही चालू केली होती, पण ती काय एवढी फारशी यशस्वी झाली नाही, कारण त्याला संपूर्ण काय त्याला म्हणतात म्हणजे कनेक्टिव्हिटी ही महत्त्वाची असते. पण मात्र कॉल सेंटर जरी झालं या ठिकाणी किंवा त्यांचं जे काय बाकी स्टोअर बॅक ऑफिस आणि हे, तरी ते सुद्धा काय थोडं नाही, ते फार त्याच्यातनं मोठ्या प्रमाणावरती जे काय तरुण वर्ग आहे IT सेक्टरमध्ये त्यांना पुण्याला किंवा इतर ठिकाणी जावं लागतं. आज पुण्यासारखे त्यांना जावं लागणार नाही आणि निश्चितपणे या ठिकाणी ही सुरुवात आहे. पण सुरुवात म्हणण्यापेक्षा इथून मोठ्या प्रमाणावरती का त्याला म्हणजे ते त्याचा पसारा का वाढेल, तर पुण्यासारख्या ठिकाणी आता मुळात जागाच शिल्लक राहिलेली नाही. आणि जो जो ओघ आहे ते संपूर्ण आपल्या जे गोल्डन क्वाड्रँगल ज्याला म्हणतो आपण, अटल बिहारी वाजपेयींच्या काही जे म्हणजे जो कनेक्टिव्हिटी झाली होती, तसं पाहायला गेलं तर आज आपल्याकडं रेल कनेक्टिव्हिटी आहे चांगल्या प्रकारे. आपण गोल्डन क्वाड्रँगलमध्ये असल्यामुळं रोड कनेक्टिव्हिटी आहे, रस्ते चांगले आहेत. आता पुरंदरचा जो नवीन होणारा जो एअरपोर्ट आहे मला ते तो सुद्धा आता त्याच्यामुळं एअरपोर्टचा जवळ येणार, साधारण 65-70 किलोमीटर अंतरावरती आहे. त्यामुळं आणि इथला सुद्धा कराडचा एअरपोर्ट त्या निमित्ताने भविष्य काळामध्ये अर्थात तिथले जे काही शेतकरी आहेत त्यांना विचारात घेऊनच, त्यांना विश्वासात घेऊन की बाबा उद्योग वाढले तर रोजगार इथं उपलब्ध होणार आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात या भागाचा कायापलट निश्चितपणे होणार. कारण शेती जरी आपला हा भारत देश हा जरी कृषीप्रधान देश जरी असला तरी त्याच्यावरती प्रक्रिया करणारे जे काही जोपर्यंत इंडस्ट्रीज जे आता आलेत, म्हणजे शिरवळ, केसुर्डी, लोणंद हा संपूर्ण जो तुमचा खंडाळा परिसर आहे, या अगोदरचा काळ तुम्ही आठवा, ज्यावेळेस MIDC इथं आली नव्हती त्यावेळेसचा काळ आणि आत्ताचा काळ म्हणजे आज जमीन आसमानचं नाही म्हणलं तरी राहणीमान तिथल्या त्या ज्या ठिकाणच्या जे काही इकॉनॉमीमध्ये जनरल फरक पडतो. आणि चांगलं करायची सगळ्यांची इच्छा आहे, किंवा माझी तर आहेच, पण त्याचबरोबर जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ते सगळ्यांचं सहकार्य तर निश्चित असणारच आहे.